जनतेच्या मनामनात राष्ट्रवादी कॉँग्रेस पार्टी घराघरात. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक 2026 जिल्हा परिषद पिंपळगाव गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री धीरज रघुनाथ पाटील व पंचायत समिती पिंपळगाव गणातून सौ वैशालीताई सखाराम शिंदे यांची निशाणी आहे घड्याळ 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 घड्याळ.
घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
आपलं मत विकासाला, प्रगतीला, शेतकऱ्यांच्या हिताला. आपलं मत फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनाच, म्हणजेच श्री धीरज रघुनाथ पाटील व सौ वैशालीताई सखाराम शिंदे यांनाच. खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त पिंपळगाव गटाचा सर्वांगीण विकास. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, जिल्हा परिषद पिंपळगाव गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार श्री धीरज रघुनाथ पाटील व पंचायत समिती पिंपळगाव गणातून सौ वैशालीताई सखाराम शिंदे यांची निशाणी आहे घड्याळ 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 घड्याळ. ताईमाई अक्का लक्षात ठेवा, घड्याळ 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 घड्याळ. मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्या भागाच्या विकासासाठी जिल्हा परिषद व पंचायत समिती महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबवता येतात. म्हणून ज्यांना समाजसेवेची आवड आहे, नागरिकांच्या समस्येची जाणीव आहे, उच्च शिक्षित आहे, अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही आणि जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही. आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही. लाडक्या बहिणींचा विश्वास अजित दादाच खास.
लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील, ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात असू द्या, जिल्हा परिषद पिंपळगाव गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री धीरज रघुनाथ पाटील व पंचायत समिती पिंपळगाव गणातून सौ वैशालीताई सखाराम शिंदे यांच्या घड्याळ या निशाणी समोरील बटन दाबून यांना बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक 5 फेब्रुवारी 2026, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. संधी नव्या नेतृत्वाला, आपल्या भागाच्या विकासाला.
हे आर कोणे पार कोणे, पक्का आधार कोणे, हे दम दम दमदार कोणे, अरे आपलं सरकार कोणे, जुना काळ बदललाय आता वेळ बघा, बघ बघ बघा बघा घड्याळाचा खेळ बघा. जोश धगधगता अंगात रग रगता, ऐकणार नाही कुणाता. शब्दाचा ठाम कोणे, रक्ताचा घाम कोणे, आहा केला हाक कोणे, हे धाकाला धाक कोणे.